तिच्या कामाद्वारे ती आपल्या पुण्यामध्ये नाही, मुंबईमध्ये नाही, तर अगदी भारतापर्यंत तिचं नाव पोहोचलेलं आहे. आणि इतकं महान कार्य ती करते. खरं म्हणजे आम्ही जरी शिक्षक असलो तरी आम्ही तिला वंदन करायला हवं. इतकं मोठं काम ती आपल्या देशासाठी करते. गेली 25 वर्ष एक व्रत कसं घेतात तसं एखाद्या व्रतस्थाप्रमाणे तिने दरवर्षी कारगिलच्या त्या विजय स्तंभाच्या तिकडे किंवा त्या लेह लडाख आणि त्या भागामध्ये इकडच्या लोकांना घेऊन इथली लोक, सामान्य लोक किंवा नागरिक म्हणूया आणि नागरिकांसाठी लढणारे सैनिक, ह्या दोघांना एकत्र आणण्याचं काम म्हणजे किती मोठं काम आहे लक्षात घ्या.
मी बघितलं ना लेह कारगिल विजय स्तंभ. ते वॉर मेमोरियल.
हे तेव्हाची अनुराधा क्षीरसागर, आताची अनुराधा प्रभुदेसाई आणि आपल्या सगळ्यांची आणि आम्हा सगळ्यांच्या शिक्षकांची लाडकी म्हणून जिने आपल्या शाळेच्या सगळ्या नृत्य, एकांकिका सगळं गाजवून आता ती वेगळ्या फील्डमध्ये.
मॉनिटर गिरीपासून.
तेव्हा मॉनिटर असेल तर वर्यामध्ये भाव ना, मॉनिटर म्हणजे भाव.
खरंच आम्हा शिक्षकांना आर एम भट हायस्कूलला अनुचा फार मोठा अभिमान आहे आणि हे मी मोठ्या अभिमानानेच सांगतो आहे. आणि तिचं अजूनही काम लक्ष्य फाउंडेशनच्या माध्यमातून ती काम आता करते. आता ती आत्ताच मला म्हणाली की आता माझं 25 वर्षाचा एक व्रत पूर्ण झालं तिथे जाण्याचं. आता ते तिने बंद करून आता तिने शाळकरी मुलांकडे त्याची फार गरज आहे की त्यांच्यामध्ये देशप्रेम, देशभक्ती रुजवणं ह्या वयामध्ये, आणि ते काम तिने हाती घेतलेलं आहे.
मोर्चा वळवला.
त्या कामासाठी आपल्या सगळ्यांच्या आपण तिला शुभेच्छा देऊया. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अनुचं खास खास अभिनंदन करतो आणि तिला हे कार्य करण्यासाठी खूप चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो असं सदिच्छा.
जवळपास 10-12 विद्यार्थी आणि शिक्षक हे आपल्याला सोडून गेलेले आहेत. वेळेच्या अभावी सगळ्यांची नावं मी सांगत नाही आहे, पण ह्या सगळ्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन शाळेला शिक्षक जे होते त्यांचं तर आहेच. तुम्हाला काही जण प्रत्यक्ष शिक्षक होते, काही जण नव्हते. अगदी आत्ता देसाई सर जे होते ड्रॉइंगचे, ते आत्ता परवा गेले. त्याच्या आधी 2 दिवस आपला विनोद भट तो गेला, लीना जोशी गेली. तर हे असे जे विद्यार्थी विद्यार्थिनी गेले त्यांच्याबद्दल एक आपली एक भावना प्रकट करण्यासाठी आपण एक मिनिट उभं राहूया आणि त्यांना श्रद्धा तर गीत म्हणायला सांगूया. ते गीत ऐकून मग पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. संगीता चौथीत असतानाच खरं म्हणजे तिला कान धरले गाणं म्हणायला सांगितलं, मला आठवतंय. पण ती थोडी पुढे आमची सगळ्याच कार्यक्रमात गायिका झाली.
नाशो गणाधिपः शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. विमुख शिखर से धारा धाये राधा हरिश्रमुख लाये बासुरिया हरे सावरिया की राधा गोरी सुन भाए बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे.
स्वर आले दुरुनी, जुळल्या सगळ्या त्या आठवणी, स्वर आले दुरुनी, निर्जीव उसाचे वाऱ्यांचे, आकाश फिकटल्या ताऱ्यांचे, निर्जीव उसाचे वाऱ्यांचे, आकाश फिकटल्या ताऱ्यांचे, कुजबुजही नव्हती वेली, हितगुज ही नवते पर्णांचे, ऐशा थकलेल्या उद्यानी स्वर आले दुरुनी.
मी शिशुवर्गापासून 10वीपर्यंत आर.एम. भटमध्ये होतो. 77 साली SSC झालो.
मी पूर्वाश्रमीची अंजली ओक, आताची अंजली दाते. मी 74ची बॅच, 74ला SSC बाहेर पडल्यावरती नंतर महर्षी दयानंदमध्ये ग्रॅज्युएशन केलं. आता पुण्यामध्ये आमचा दाते फोटो स्टुडिओ आहे, त्याच्यात नवऱ्याला कामात मदत करते.
मी पूर्वाश्रमीची विद्या वेलणकर, आत्ताची डॉक्टर अस्मिता फडके. आमची SSCची दुसरी बॅच आहे, म्हणजे सुषमाच्या बॅचची आहे मी.
विमल कुलकर्णी, आताची स्वप्ना देशपांडे, 1975च्या जुन्या SSC बॅचमधली स्टुडंट. मी पण शिशु वर्गापासून 11वीपर्यंत आणि B.Ed आपल्या शाळेतनं केलं आणि त्याच्यानंतर मी पण शिक्षिका झाले, BSc केलं, M.Ed केलं आणि माझ्या मिस्टरांच्या बदलीच्या नोकरीमुळे आम्ही जिथे जिथे जाऊ तिथल्या तिथल्या शाळेत 2-2, 3-3 वर्ष असं नोकरी केली. आणि आता रिटायरमेंटनंतर, म्हणजे मिस्टरांच्या रिटायरमेंटनंतर आम्ही 2015पासून पुण्यात आलो आहोत. Thank you.
Vidya Sawant, आताची विद्या गायकवाड. मी इथे पुण्यात स्थायिक आहे.
मी पूर्वाश्रमीची ज्योती कीर्ती, आता सीमा पेशवे. मी BA LLB आहे.
मी पूर्वीची वीणा सावंत, आताची वीणा जाधव. मी माझी बॅच आहे 78ची.
मी आधीची कादंबरी काथे, आत्ताची कादंबरी कपिलेश्वर. 1970ची माझी बॅच आहे. मी शिशुवर्ग ते 11वीपर्यंत आर.एम. भटमध्येच होते. नंतर BSc home science करून प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO इथे नोकरी केली आणि सध्या मी अथश्री भुगाव येथे राहते. धन्यवाद.
नंतर पोदार कॉलेजमध्ये गेलो, BCom झालो, बऱ्याच काही डिग्रीज घेतल्या आणि आता सध्या PhD pursue करतोय. आणि माझी नोकरी ही HR डिपार्टमेंटमधली होती. पहिल्यांदा एक 15 वर्ष HR डिपार्टमेंट्समध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या काम केलं. नंतर मग SAP HR केल्यानंतर IBMमध्ये आलो आणि नंतर अजून एक 15-17 वर्ष काम केलं. आता मी
माझं नाव प्रभाकर राणे, प्रभाकर विष्णू राणे. मी व्यवसायाने पत्रकार आहे. आता निवृत्त झालो. आचार्य अत्रेंच्या मराठामध्ये मी पत्रकारितेला सुरुवात केली. तर बायकोचा राग आला होता.
पत्नीची मुजोरी, पत्नीची मुजोरी, तिची नित्य सेवा, मरण धाड देवा आता मरण धाड देवा.
मी आर्यभटची शिक्षिका विद्या आपटे मॅडम आणि आताची विद्या भिडे. पुण्यात लग्नानंतर पुण्यात आले. 2च वर्ष शाळेमध्ये आर्यभटमध्ये काम केलं. हे सगळे शिक्षक म्हणजे माझ्याबरोबरचे आहेत असं, आणि आता गृहिणी म्हणून घरात आहे.
69 ते 75, 75ची 11वीची शेवटची बॅच. नंतर कॉमर्स ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर मग 20 वर्ष नोकरी आणि 20 वर्ष व्यवसाय केला. त्यानंतर
ज्योती लेले, 1990ला पासआउट झाले आणि सध्या शिक्षण वगैरे BCom CA Podar कॉलेजमधनं. आत्ता ज्ञानप्रबोधिनीमध्ये गेले 14 वर्ष आहे आणि शैक्षणिक सामाजिक काम तिथे स्वयंसेवी वृत्तीने करते.
माझं नाव मकरंद शंकर गुडेकर. मी 1996च्या बॅचचा विद्यार्थी आहे.
नमस्कार, माझं नाव हेमंत जोशी. मी 1988च्या बॅचचा विद्यार्थी आहे.
मी मेघा जोशी पूर्वाश्रमीची, आताची मेघा पाठक. मी 78 साली SSC झाले. त्यानंतर 82 साली आपल्या शाळेतनंच मी 12वी ज्युनियर कॉलेजमधून बाहेर पडले. त्यानंतर MD college.
मी अजित घाटे, 1967 बॅचमधून SSC झालो.
1988 बॅच, शाळेत 8वीपर्यंत होतो.
नमस्कार, माझं पूर्वाश्रेणीचं नाव विनोदिनी दिनकर कांबळे आणि आत्ता माझं नाव आहे मीरा आनंद शिरूर. 1967ची बॅच आमची.
नमस्कार सगळ्यांना. आता माझं नाव मधुरा अभ्यंकर आहे. पूर्वीची मी शुभांगी जोगळेकर. शिशु वर्गापासून 11वी मॅट्रिक होईपर्यंत मी आरंभची विद्यार्थिनी होते आणि 1973 सालची बॅच मॅट्रिकची, 11वीची.
माझं नाव नित्यानंद विजय नाडकर्णी. शिशुवर्गापासून ते 10वीपर्यंत मी आर एम भटचाच विद्यार्थी. 1985 बॅच, 10वी क.
नमस्कार, मी सुभाष मोतीराम पेडणेकर. 64 साली मी आर्यभटमधून SSC झालो.
आत्ता बोलणारे प्रफुल्ल निमकर, रजू हेगिस्ते हे सगळे मुंबईहून मुद्दाम तुमच्या सगळ्यांची ओळख व्हावी म्हणून आलेले आहेत.
नाही, आमच्या येण्याचं काही, मी प्रफुल्ल निमकर, 1964 बॅच.
माझं नाव रजनी दत्तात्रय हेगिष्टे.
1970 सालचा SSC.
पण सांभाळ तुऱ्याला ग आला, पण सांभाळ तुऱ्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोला, अग तुझ्या उसाला लागल कोला. मूळ जमीन काळ सोन.
त्यात नामांकित रुजलं बियाणं, तुझा ऊस वाढला जोमान, तुझा ऊस वाढला जोमान, भाता भाता नौकारी धरली, पेरा पेरात साखर भरली, नाही वाडीस जागा उरली, रंग पानांचा हिरवा ओला, रंग पानांचा हिरवा ओला, तुझ्या उसाला लागल ओला, तुझ्या उसाला लागल ओला.
ही संस्कृतीची परंपरा तुम्हाला पुढे नेण्याचं आज तुम्ही ठरवताय, ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि पुढे तुम्ही काय करताय हे बघायला आम्हाला आवडेल. आणि असे अधूनमधून नेहमीच काय आम्हाला तुमच्या सोबत येता येणार नाही, पण अधूनमधून तुमचं कौतुक करायला आणि तुम्ही नक्की आर्यभट स्कूलचे सगळे विद्यार्थी एकत्र येऊन काय करता आहात हे बघायला मिळतंय, नक्कीच आम्हाला आवडेल आणि त्यासाठी आम्ही नक्की येणार आहोत. मला असं एक वाटतं की काहीतरी यातून नक्कीच आज आपण आलो एकत्र, वडा खाल्ला, जेवलो, जिलेब्या खाल्ल्या, झालं संपलं असं नाही, आता नक्कीच काहीतरी उत्तम घडणार आहे. आणि त्यासाठी माझ्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. मी नेहमी असं म्हणतो, माझी भावना आहे की नित्यानंदने सांगितलं किंवा आणखी काही की सरांनी, म्हणजे आम्ही सगळ्या सरांनी आम्हाला घडवलं, आम्ही तुम्हाला किती घडवतो असं मला माहिती नाही, पण शिक्षक म्हणून मी जर काय घडलो असेल तर तो मी आर्यभट हायस्कूलमध्ये 22 वर्ष होतो, 71 ते 93, ह्या 22 वर्षामध्ये मी खरा खुरा शिक्षक घडलो आणि हे तुमच्या सगळ्यांचे माझ्यावर ऋण आहे. म्हणून मी माझ्या दुसऱ्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेला एक त्याला जोडून विद्यार्थी कृतज्ञता सोहळा ठेवला होता आमच्या विरारला, आमच्या अर्नाळ्याला एक कॅम्पिंग ग्राउंड डेव्हलप केलं होतं आपल्या कर्जतच्या कॅम्पिंग ग्राउंड सारखं. आणि तिथे आम्ही विद्यार्थ्यांसाठी निवासी व्यक्तिमत्व विकास शिबिरांचं आम्ही आयोजन करायचो. जवळजवळ 32-33 शिबिरं आम्ही त्या ठिकाणी केली. आणि ह्या शिबिरामध्ये अशीच माणसं कुठे कुठून गोळा करत गेलो किंवा गोळा होत गेली. आणि त्यामध्ये माझ्या हाताशी लागलेले एक कपिलेश्वर सर आज मुद्दाम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या पत्नी कादंबरी कपिलेश्वर या आपल्या शाळेच्या विद्यार्थिनी 70च्या, आणि त्यांचे मिस्टर कपिलेश्वर हे एक चांगले हायकर. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. बेस कॅम्पपर्यंत त्यांनी ते जाऊन आले, एव्हरेस्ट बेस कॅम्पपर्यंत. आणि व्हॅली क्रॉसिंग, रोप रॅपिंग वगैरे हे जी काही ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी आहे त्याचे ते मुंबईतले मास्टर्स आहेत. त्यांनी कितीतरी त्यांचे कार्यकर्ते घडवलेले आहेत. आणि गेल्या काही वर्षांपासून मुंबईला दहीहंडीच्या वेळेला अपघात टाळण्यासाठी त्यांना जे एक सेफ्टी सपोर्ट दिला जातो ते काम कपिलेश्वर सर करत असतात. तुम्ही कधी त्यांना वेळ वगैरे पाहिलं असेल ते काम करताना आपण जोरदार टाळ्या कपिलेश्वर सरांसाठी वाजवूया. आता ते गेल्या कमीत कमी वर्षापासून पुणेकर झालेले आहेत, त्यामुळे तुमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सरांची अपेक्षा आहे.
खरं तर आता परिचय आपण एकमेकाला चांगल्यापैकी ओळखतो, कारण गेले 1-1.5 महिना बऱ्यापैकी आपल्या व्हॉट्सअपवर सगळ्यांचा परिचय झालेला आहे. त्यामुळे मी आता माझ्याबद्दल स्वतः सांगत नाही, कारण एकदा सरांनी सांगितलं की प्रत्येकाचा परिचय द्यायचा, त्यावेळी सगळा थोडासा परिचय माझा दिला आहे. त्यामुळे आता मी परिचय देत नाही. मी माझं भाग्य समजतो की ज्या संस्थेमध्ये मी काम केलं त्या संस्थेनं मला आर्यभट सारख्या शाळेमध्ये माझ्या काही घरगुती अडचणीमुळं, आता ती अडचण पण तुम्हा सगळ्यांना मी सांगेन की जसं कोरगावकर सरांना अपंग मुलगा होता तसा मला पण आता जवळजवळ 39 वर्षाचा मुलगा आहे. असंच आम्हाला प्रेम द्या ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतो असा नाही आहे, विद्यार्थी सुद्धा शिक्षकांना घडवतात. हा आता संस्कार खरं पूर्वीपासून चालत आलेला आहे, पण आता मात्र थोडासा बदललेला आहे, त्यात आपण काही बोलू शकत नाही. 1986 साली मी शाळेत आलो आणि 1986 ते 2013 11पर्यंत मी सहाय्यक शिक्षक म्हणून, द्वितीय सहाय्यक शिक्षक म्हणून काम केलं.
की मी जेव्हा डिग्रीत गेले तेव्हा पहिला वर्ग तयार झाला. असं करत करत मी चौथीपर्यंत आली आणि आमची पहिली बॅच SSC झाली. त्या आरंभट शाळा सोडणं हे मला फारच अजूनही वाईट वाटतं काही
सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण माझा तसा डायरेक्ट आरंभट शाळेशी संबंध नाही, पण माझी पत्नी अगदी बालवर्गापासून ते 11वीपर्यंत आरंभटची विद्यार्थिनी आहे.
डायरेक्ट आहे ना?
त्यामुळे आरंभटशी माझा असा इनडायरेक्ट संबंध आहे. आणि आज योगायोगाने आणि भीमराज सरांचे तर आमचे खूप वर्षाचे संबंध आहेत, सरांचा संबंध आहे, कांबळे सरांचा संबंध आहे, नीमा, अशा सगळ्यांचा खूप चांगला आमचा संबंध आहे. त्यामुळे माझा बराचसा म्हणजे म्हटलं तर डायरेक्टली आरंभटचा संबंध आहे म्हणायला हरकत नाही.
आता वाटायला लागलंय सर तुम्ही पण शाळेत आर्यभटमध्ये होता.
तर खरंच तर आज मी आत्ता इथे उभा आहे तर तुमचं कौतुक करायला, कारण मगाशी सरांनी सांगितलं अगदी 60-64 पासून ते 96 पर्यंतच्या ग्रुपचे सगळे मेंबर्स तुम्ही इथे आहात.
नाही, 64 नाही, 61. मी 61.
मग 60 म्हटलं ना मी, 60 पासून ते 96 पर्यंतचे मेंबर्स याच्यासाठी हजर आहात, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि मगाशी सरांनी म्हटलं की असं कुठल्या शाळेत होत असेल असं मला वाटत नाही. आणि खरोखरच, कारण मी आत्तापर्यंत बघितलेला हा पहिला सोहळा असा असेल की एवढ्या सगळ्या जुन्या काळापासूनचे सगळे विद्यार्थी, शिक्षक, कोरगावकर सर अगदी इथे तुम्ही हजर आहात आणि तुमच्या आठवणी तुम्ही शेअर करतात, ते बघून मला खरंच हेवा वाटला. की म्हटलं मी सुद्धा जर आरंभटचा असतो.
सुद्धा संपर्क आणला शेवटी, अनन्य आणला शेवटी.
हा? होय झालं. त्यामुळे असं तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि असेच तुमचे ज्यावेळी परत कुठे कुठे कार्यक्रम असतील, मला निश्चित आवडेल तुमच्या कार्यक्रमाला अटेंड करणं.
बायकोला चालेल ना?
आपण नाही बोलवलं तरी ते येणार आहेत, कारण ते बायकोला एकटं सोडत.
हो, आणि सरांचं खरंच कौतुक. आज त्यांचा ईस्टरचा सण आहे. पुन्हा एकदा तुमचे मी सगळ्यांचं कौतुक करतो आणि धन्यवाद.
संत कुळीचा राजा, गुरुविण देव नाही दुजा, देव पाहता त्रैलोक्या, गुरु सुखाचा सागर, गुरु प्रेमाचे आगर, गुरु धैर्याचा डोंगरा, कदा काळी डळमळेना, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा.
वा वा वा.
हृदयी जागा तू अनुरागा, हृदयी जागा तू अनुरागा, प्रीती लाया देशील का, देशील का, देशील का.
चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग, चुनरी में दाग छुपाऊं कैसे, घर आता हूँ कैसे, लागा चुनरी में दाग. दिन तन नद्र तान तान देरे ना दिन तन नद्र ताम नूम देरे ना दिन तन नद्र ताम नूम देरे ना दिन न देरे देरे तन देरे तन तुंदर तारे तारे तानी दिन तन न न न दे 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 तारे तानी तारे दिन तन न दे तान तान देरे ना दिन तन न दे ताम नूम देरे ना. सप्त सुरन तीन धाम वंशी बाजे रे सा सा नि सा नि नि ध नि ध ध प प म ग म ध ग म म ग रे सा. धारा गीता धारा गीता धारा गीता चरण धरण धरत पग परत नहीं परन झांझर झन के झन न न न न न न ना दिर दुम तनु तन न न न न न न ना दिन तन न दिर तान तान न देरे ना दिन तन न दिर ताम नुम देरे ना.
ना दिरदाने तुम दिरदाने दिन तना ना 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 दिन तना ना ना दिल दिल तुम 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 तना ना दिल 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 तुम दिल दिल तुम दिल दिल तुम दिल दिल तुम दे तुम तो दे तुम तो दे तुम तो दे तुम तो धा तिकड तुम प्राण धा धा तिकड तुम प्राण धा धा तिकड तुम प्राण धा दीन तना ना ना तना दे ना तना दे दिल तुम दिल दिल तुम दिल तुम तो दे तुम तो दे तुम तो धा तिकड तुम प्राण धा धा तिकड तुम प्राण धा धा तिकड तुम प्राण धा दीन तना ना ना तना दे ना तना दे दिल तुम दिल दिल तुम दिल तुम.